नमस्कार, मी नेहा शर्मा. आपण पाहत आहात TV one News Maharashtra, वे आवाज जनसामान्याचा. चला तर पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चिंचोली सर्कलमधुन भाजपाकडून विकी शिंदे उमेदवारीसाठी इच्छुक. घनसावंगी तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे पडघम वाजू लागल्याने राजकीय वातावरणात चैतन्य निर्माण झाले. विविध पक्षामध्ये उमेदवार निवडीसाठी हालचाली सुरू झाल्या असून चिंचोली जिल्हा परिषद सर्कलमधून भाजपकडून समृद्धी शुगर साखर कारखान्याचे संचालक विकी शिंदे उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे समजते. त्यांच्या इच्छाशक्तीमुळे चिंचोली सर्कलमध्ये राजकीय समीकरणांमध्ये उत्सुकता वाढली आहे. विकी शिंदे हे गेल्या काही वर्षापासून सामाजिक ऊस क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी स्थानिक पातळीवर अनेक उपक्रम राबविले. समृद्धी शुगर साखर कारखान्याचे संचालक म्हणून शेतकऱ्यांच्या अडचणींवर तोडगा काढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. ऊसतोड मजुरांच्या कल्याणासाठी केलेले प्रयत्न यामुळे त्यांना चिंचोली सर्कलमध्ये चांगला जनाधार लाभलाय. भाजपचे नेते सतीश घाडगे पाटील यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून विकी शिंदे यांची ओळख आहे. पक्षाने संधी दिल्यास मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून चिंचोली सर्कलचा सर्वांगीण विकास साध्य करण्याचा त्यांचा निर्धार आहे. चिंचोली सर्कलमधील प्रत्येक गावाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणे, रस्ते, ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणे हेच माझे ध्येय आहे, असे विकी शिंदे यांनी सांगितले. सध्या चिंचोली सर्कल परिसरात त्यांच्या नावाची चर्चा जोरात असून अनेक ग्रामपंचायतीतील कार्यकर्ते त्यांना निवडणुकीसाठी प्रोत्साहित करत आहेत. विकी शिंदे यांचा जनसंपर्क, कामकाजातील पारदर्शकता आणि विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यास या सर्कलमधील निवडणूक अत्यंत रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. टीव्ही वन न्यूजसाठी महाराष्ट्र, बाळासाहेब ढेरे, घनसावंगी.
इतकेच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.